आपली चित्रनगरी मुंबईतली, तिचं देखील सरकार मेकओव्हर करते. लवकरच आपल्याला हवी अशी, जगाला हेवा वाटेल अशी चित्रनगरी आपण मुंबईमध्ये देखील करू. आणि शेवटी ही एक मोठी इंडस्ट्री आहे आणि आपल्याकडे काही लोक म्हणतात आपल्याकडे पोटेन्शियल आहे, सगळं आहे. काही लोक म्हणतात दुसरीकडे जाणार, पण मुंबईतला महाराष्ट्राचा मानव कलावंत दुसऱ्या इकडे तिकडे जाऊच शकत नाही, कारण शेवटी आपली ही जी काही संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा आहे, ही आपण पुढे नेण्याचं काम करताय. त्यामुळे सरकार जेवढं काही सहकार्य आपल्याला करता येईल तेवढं नक्की केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची खात्री मी या ठिकाणी आपणास देऊ इच्छितो.